मी तुझी रे भाग तेरा. रिया हात जोडून विनंती करते, मी हे नाही करू शकत काका, प्लीज बाबांची प्रॉपर्टी त्यांना द्या. ती खूप खचलेत काका, मी हात जोडते. पण ते मात्र काही केल्या ऐकत नाहीत. काका बोलतात, एका दिवसात सांग मला, नाहीतर नंतर काही उपयोग नाही. तुझं तू ठरव, स्वतःला वाचवायचं की अक्षूची फॅमिली. रिया निघून येते. अक्षूलाही सांगू शकत नाही. मनात विचारांचं वादळ सुरू असतं. मनात विचारांचं काहूल माजलेलं होतं. रिया हॉस्टेलच्या बाहेर आली. तिचं डोकं गरगरत असतं. ती एका बाकड्यावर येऊन बसते. समोर अंधारी आल्यासारखं वाटतं. काय करू काही सुचत नाही. डोळ्यातलं पाणी काही गेल्या थांबत नसतं. काकांचे शब्द कानात घुमत असतात. माझ्या मुलांबरोबर लग्न कर. असं कसं बोलू शकतो हा माणूस? लग्न म्हणजे खेळ वाटला की काय यांना? खूप वेळ तशीच बसून राहते ती. अक्षूबरोबर लग्न करूनही सुखी राहील, पण या अवस्थेत अक्षूंच्या आईबाबांचं काय? आईसाहेबांना तर एक मायनर अटॅक येऊन गेला आहे. अजून स्ट्रेस घेतला तर काय होईल त्यांचं? आणि बाबा तर किती काळजीत आहेत. त्यांना काय झालं तर कसं होईल? अंकिताताई प्रेग्नेंट आहे, तर स्वातीचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन याच वर्षी घ्यायचं आहे. कसं सगळं हँडल होईल? मी स्वतःच्या सुखांसाठी सगळ्यांच्या आयुष्यांबरोबर खेळत तर नाही ना बाप्पा? तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. ती एकसारखी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत राहते, पण वाहणारे अश्रू काही गेल्या थांबतच नाही. रस्त्यावरचे लोक येता जाता तिच्याकडे बघत असतात. तेवढ्यातच अक्षूचा फोन येतो. रिया, कुठे आहे तू? ती स्वतःला सावरत डोळे पुसते. अरे मी जरा बाहेर आले, बोल ना तू. रिया लवकर ये, सिटी हॉस्पिटलमध्ये ये ना, मला काहीच कळत नाही. आईसाहेबांची तब्येत अचानक बिघडली. रिया, आईसाहेबांना काहीच बोलता येत नाही ग. रिया तू ये ना पटकन. अक्षू एकदम गोंधळून होतो. तो घाबरून बोलत होता. रियाला जे वाट वाटत होतं तेच झालं. अक्षू तू काळजी करू नकोस, शांत हो, मी येते लगेच. रियाने तिची स्कूटी घेऊन पटकन सिटी हॉस्पिटल गाठलं आणि सिस्टरला विचारून ती पटकन आतमध्ये शिरली. तिला समोरून अक्षू, बाबा, स्वाती आणि दादा दिसला. ती पळतच त्यांच्याकडे गेली. तिने यायला यायच्या अगोदर तिच्या आईबाबांना ही कळवलं होतं तिने फोन करून, त्यामुळे ते लगेच तिच्या पाठोपाठ आले होते. अक्षूच्या खांद्यावर हात ठेवून तिने त्याला शांत केलं. स्वाती रियाच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडत होती. आज पहिल्यांदा ती स्वातीला असं रडताना बघत होती. नेहमी हसणारी स्वाती ही आज हुंदके देत रडत होती. तिला गप्प करताना रिया स्वतःला सावरू शकत नव्हती. सगळ्यांचे चेहरे काळजीने काळवंडलेले होते. एकावर एक संकट येत होती. सगळेजण बाहेर बसले होते. डॉक्टर काय बोलतात याची वाट बघत होते. पण आई साहेब बेशुद्धच होत्या. आजचा पूर्ण दिवस गेला, रात्र झाली. डॉक्टर मात्र प्रयत्न चालूच आहेत बोलत होते.
रियाला काय करावं ते कळत नव्हतं. अक्षूचा चेहरा बघवत नव्हता. कोणाच्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नव्हता. अक्षूचे बाबा गुपचूप एका साईडला जाऊन बसलेले असतात. रिया बाबांना जाऊन धीर देत बोलते, बाबा तुम्ही जरा हिंमत हारलात तर मग आम्ही काय करायचं बाबा. कायम तटस्थ असणारे बाबा आज मात्र काहीच करू शकत नव्हते. एकही शब्द न बोलता ते गप्प बसले होते. बाकीचे सगळे एक एक जण जवळ मन हलकं करत होतं, पण बाबांना ते करणं जमत नव्हतं. सगळं दुःख मनात साठवून ते बसलेले होते. बाबांसाठी थोडासा तरी अक्षू चहा घे ना तू, नाही घेतलास तर बाबाही उपाशी राहतील, बोलत ती दोघांनाही चहा देते. तुम्ही सगळे घरी जा, वहिनी एकटीच आहे घरी, मी थांबतो आई साहेबांजवळ. अक्षू स्वाती बाबा दादा बोलतो. ते तिघेही काचेतूनच आई साहेबांना बघतात आणि जड पावलांनी तिथून निघतात. रिया बोलत होती, अक्षू मीही थांबते येथेच. नाही नको, काही वाटलं तर मी फोन करेल तुला. तू खूप थकली रिया, चेहरा तर बघ तुझा कसा झालाय तो. तिचा केसांवरून हात फिरवत अक्षू बोलतो. एवढ्या कठीण परिस्थितीतही अक्षू माझ्याकडे एवढं लक्ष देतो, एवढी काळजी घेतो, या विचाराने तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती मनातच बोलते, तुला कसं सांगू अक्षू, मी पहिल्यांदा तुझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवते. मला माफ कर अक्षू. तुला सांगावं असं खूप वाटतंय, पण कसं सांगू? येथे अजून आईसाहेब बेशुद्धच आहे आणि अजून तुला टेन्शन कसं देऊ मी? रिया विचारातच गढून गेलेली असतानाच अक्षूची हाक मारण्याने ती भानावर येते. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो, काय सांगायचं का तुला? तिला क्षणभर वाटतं की याला माझ्या मनातलं कळलं की काय. रिया बोल. ती डोळ्यातच पाणी पुसत बोलते, काही नाही अक्षू. रिया, सगळं ठीक होईल. तू एवढा वेळ मला धीर देत होतीस आणि आता अशी तूच हिंमत हरली तर कसं होणार? जा तू घरी, खूप उशीर झालाय. ती अक्षूच्या डोळ्यात बघते. अक्षू, कसं सांगू तुला, पुढं काय होईल, मी तुझ्या जवळ तरी असेल की नाही या विचारानेच तिचा जीव कासाविसा होतो. अक्षूचा हात घट्ट पकडून ठेवते. तिला त्याला सोडून एक क्षणही दूर जावंसं वाटत नाही. रिया शांत हो, तू जा घरी, काही नाही होणार आईसाहेबांना. अक्षू तिला धीर देत बोलतो. रिया त्यांचा निरोप घेऊन निघते. तिच्या आईबाबांना गाडीत घेऊन आलेली असताना त्यामुळं ते पुढं निघून जातात. रिया स्कूटीवर जाते, त्यामुळे अक्षू तिला स्कूटीपर्यंत सोडवायला येतो. अक्षू चल, मला फोन कर नक्की. काळजी घे स्वतःची. मी सकाळी लवकर येते. हो रिया, नीट जा. मी शिंदेला घरांची निलामीसाठी थोडासा टाईम मागितलेला आहे, अक्षू बोलतो. तशी रिया एकदम चमकते. बघू काय होतं ते. बाबांना काही होऊ नये याची पण भीती वाटते ग. अक्षूच्या डोळ्यातून पाणी येतं. अक्षूचा चेहरा काळजीने ग्रासला होता. दोन तीन दिवस झोप नव्हती. डोळे लाल झाले होते. बहुतेक तो एकटा असताना खूप रडला आहे असंच वाटत होतं. अक्षू तू खचू नकोस ना रे, तुझा असा चेहरा बघवत नाही मला.
काय करू रिया, माझ्या हातात काहीच उरलं नाही आता. परिस्थितीपुढं हतबल झालो. असं वाटतं की माझा जीव देऊन हे सगळं नीट होत असतं ना तरीही मी ते केलं असतं बाबांसाठी. बाबांची मेहनत अशी डोळ्यांसमोर निलामी होत असताना नाही बघू शकत रिया. बघ, मला एवढा त्रास होतोय तर त्यांची काय अवस्था झाली असेल. ते बघून दाखवत नाही, पण मनात विचार करत बसतात ते. त्यांचे पाणावलेले डोळे पुसत रिया बोलते, अक्षू निघेल काहीतरी मार्ग. तू शांत हो अक्षू. तू असा खचला तर मी नाही जात घरी, तुझ्याजवळ बसून राहते. चल आता मध्ये जाऊ. नाही रिया, तू जा घरी, खूप रात्र झाली. ठीक आहे. तो स्वतःला सावरतच नाटक करत बोलतो. ती निघते. अक्षूचा चेहरा मात्र सारखा समोर येत असतो, काळजीने ग्रासलेला. ती घरी जाते. बेडरूमचा दरवाजा आल्या आल्या लॉक करते. आईबाबांना सांगते अक्षूबरोबर जेवून आले. जेवणाची इच्छा पूर्णपणे मेलेली असते. तिचा अक्षू सकाळपासून उपाशी असताना तिला तरी जेवण कसं गोड लागेल. आल्या आल्या पहिलं विक्रम काकांना फोन लावते. समोरून कणभर आवाज येतो, बोला सुनबाई. मला माहीतच होतं तुम्ही फोन करणारच. काय ठरलं मग तुमचं? रिया बोलते, काका का असं वागता तुम्ही आमच्यासोबत? तुम्हाला नेमकं काय हवंय? का सगळ्यांच्या पाठी लागला आहात तुम्ही? हो हो, किती प्रश्न सुनबाई, जरा श्वास तर घ्या. ते परत विचित्र हसत बोलतात. पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं की मला त्यांच्या प्रॉपर्टीत काहीच इंटरेस्ट नाही. कारण या अगोदर खूप प्रॉपर्टी मी घेतली त्यांच्याकडं. नाईलाज होता माझा, त्यामुळे प्रॉपर्टीचं कारण पुढे करावं लागलं. फक्त तुम्हाला सूनबाई करून घेण्यासाठी एवढी धडपड, अजून दुसरं काय? तुम्ही नाही तयार झाला तर मात्र ती घ्यावी लागेल. मला फक्त अक्षयला त्रास द्यायचा. हं. का बरं काका? त्यांच्याबरोबर तुम्ही पूर्ण कुटुंबाला त्रास देत आहात. मी नाही देत त्रास त्यांच्या कुटुंबाला सुनबाई. तो तुमच्यामुळं होतंय. तुम्ही हो बोलला असता तर आजच त्यांची सगळी प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यात असली असती. आणि शिवाय आमच्या वहिनीसाहेब अशा मरणाच्या दारात गेल्या नसत्या. आणि परत ते जोरजोरात हसतात. हो, पण तू प्रणीतबरोबर लग्न केलं की हे सगळं नीट होईल. फक्त त्रास तुमच्या लाडक्या अक्षूला होईल. अक्षयला त्रास झाला तरच मला आणि माझ्या कुटुंबाला आनंद मिळेल. फक्त तुमच्यामुळं आणि अक्षयमुळं सगळे विनाकारण संकटात सापडले. तुम्हीच ठरवा काय करायचं ते. बाकीच्या लोकांना तसंही मला त्रास नाही द्यायचा. मलाही माझ्या भावाच्या जीवाची काळजी आहे की. मी एवढाही कठोर नाही सूनबाई, पण त्या अक्षयला कितीही त्रास दिला तरी कमीच आहे. त्याला फक्त तडफडत बसताना बघायचं मला. पण जर का तुम्ही प्रणीतबरोबर लग्न नाही केलं तर प्रॉपर्टी पेपर भेटणार नाहीत आणि प्रिय आईसाहेबांचा आणि त्यांच्या पाठोपाठ दादांचाही काहीही होऊ शकतं. तुम्हीच ठरवा काय हवंय तुम्हाला. आणि फोन कट झाला. ती डोकं उशीमध्ये खुपसून खूप वेळ रडत बसली. अचानक अक्षूचा फोन आला. तिने पटकन फोन घेतला.
आईसाहेब शुद्धीवर आल्या असल्याचे अक्षू सांगत होता. हे ऐकून तिला बरं वाटतं. तिने डोळे पुसले. थोडा वेळ बोलून खूप रात्र झाल्यामुळं तिने अक्षूला आराम करायला सांगून फोन ठेवला. सकाळी उठल्यावर रिया आईसाहेबांना भेटून जास्त वेळ न वाया घालवता पहिलं त्या प्रणीतला भेटायला ठरवते. त्याला भेटायला डायरेक्ट काकांच्या ऑफिसमध्ये जाते. ती त्यांच्या केबिनमध्ये कोणालाही न विचारता शिरते. तेथे तो प्रणीत एका मुलीला मिठीत घेऊन बसलेला बघून ती थोडीशी पाठी सरकते. ते दोघंही थोडेसे स्वतःला सावरत बाजू होतात. ती मुलगी तिचा ड्रेस नीट करत कोपऱ्यात उभा राहते आणि चिडून बोलते, प्रेम ही कोण आणि अशी कशी डायरेक्ट केबिनमध्ये आली? तोही चिडतो. रिया, मूर्ख आहेस का गं तू? दुसऱ्यांच्या इथे असं न विचारता घुसतेस? कोण तू? तुला माझ्याशी लग्न करायचं तरीही तुला माहीत नाही मी कोण? रिया त्याला प्रश्न विचारते. अहो म्हणजे तू तर रिया. हो हसत बोलतो. बस बस. रिया बोलते, मी बसायला नाही आले. तू आणि तुझ्या बाबांनी हे काय चालू केलंय हे थांबव अगोदर. ही गुर्मी कमी कर अगोदर आणि तू काय ठरवलं आहेस ते सांग. मान्य असेल तरच बोल, नाहीतर चालती हो इथून. तो प्रणीत तिच्यावर खेकसत बोलतो. रिया पुढं काहीच पर्याय दिसत नव्हता. ती सुन्न होऊन उभा राहते. त्या पुजारी काकांचा शब्द तिच्या लक्षात येतात. सगळे दरवाजे बंद झाले की कुठून तरी एक आशेची किरण दिसते समोर, पण त्या मार्गावरून जायचं की नाही ते तुझ्या हातात आहे. तिला क्षणभर वाटून जातं तो आशेचा किरण म्हणजे फक्त हा प्रणीत आहे. दुसरे सगळे मार्ग बंदच दिसतात. रिया देखत ती ही मुलगी त्यांच्या खांद्यावरून हात फिरवत चाळे करत असते. प्रेम तुझं हिच्याबरोबर लग्न झाल्यावर मग तू माझ्याशी कधी लग्न करणार? ती मुलगी प्रणीतला बोलते, पिल्लू तुझ्यावर तर माझं आहेच प्रेम. मला फक्त त्या आधी अक्षूचा बदला घ्यायचा म्हणून हिला घेऊन जाणार आहे घरी, बस एवढंच. रिया बोलते, म्हणजे? हे तुला काय करायचं? तो प्रणीत रियावर गुरमत बोलतो. बघ, पेपर हवे असतील आणि आई साहेबांचा आणि त्यांची सगळी फॅमिली हवी असेल तर तुला हे करावं लागेल. आणि हो, तुला काय माझ्याबरोबर खरं खरं लग्न करायचं नाही आहे. फक्त आपण न लग्न करताच माझी बायको म्हणून फक्त आठ दिवस माझ्या घरात राहायचं. ते विधी मंत्र नाही नाही करायचं मला. फक्त त्या अक्षू देखत तुला माझ्या घरात न्यायचं आहे. नंतर मी तुला पाठवेन तुझ्या घरी. पण तेव्हापासून मात्र अक्षू तुझ्याकडे कधीच बघणार नाही. कायम तिरस्कार करत राहील. हेच मला हवंय. आणि प्रणीत त्या मुलीला त्यांच्याकडे खेचत बोलतो, नंतर मग मी माझ्या पिल्लूबरोबर लग्न करणार. ती मुलगी आणि प्रणीत मोठमोठ्याने हसत असतात. रियाच्या डोळ्यातून पाणी येतं. तिला असं वाटतं की जणू इथं तिच्या आयुष्याचा बाजार मांडलाय.
कोणीही काहीही बोलावं आणि गुपचूप ऐकून घ्यावं, पण हा अक्षूचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं तुला. ती रडत रडत बोलते. त्याला ही शिक्षाही कमीच आहे. त्यानेही त्याने जी माझ्या कुटुंबाला शिक्षा दिली ना, त्याच्या पुढं कधी कधी वाटतं की त्याला एकदा संपवून टाकावं. तो दात ओठ खात बोलतो. पण नाही, असा एकदम नाही मरू देणार त्याला. आता इथून पुढे तो रोज मरेल थोडं थोडं. त्याच्या त्या काळ्या चेहऱ्यावर आटी पडल्यामुळं तो जास्तच भयानक दिसत होता. रियाला हे सगळं ऐकून जीव कोणीतरी आपला खेचत असल्याचा भास झाला. तो खूपच रागात होता. जा तू इथून, तुझा निर्णय झाला तरच सांग, नाही तर येऊ नकोस इथून पुढं. त्याला अक्षूबद्दल एवढा राग बघून रियाला आश्चर्य वाटलं आणि खूप भीतीही वाटत होती. ती तिथून रडतच बाहेर येते. त्याच्या ऑफिसमधील पूर्ण लोक तिच्या चेहऱ्यांकडे बघत असतात आणि ती मात्र तिथून पटापटा पाऊल टाकत बाहेर येत असते. हळूहळू आईसाहेब बऱ्या होत असतात. शिंदेने घरांची लिलावसाठी दहा दिवस वाढवून दिलेले असतात. त्यासाठी थोडंसं अक्षूकडे टाईम असतो. पण पुढं काय हाही मोठा प्रश्न असतो. आठ दिवसांनी आई साहेबांना डिस्चार्ज मिळतो हॉस्पिटलमधून. त्या घरी येतात, पण त्यांची तब्येत म्हणावी तशी नीट नसते. म्हणून घरी त्यांची काळजी घेता यावी, सगळं वेळेच्या वेळी व्हावं यासाठी दोन नर्स ठेवलेल्या असतात. रिया आईसाहेबांना भेटायला घरी जाते. घरात सगळे जण असतात. ज्या घरात नेहमी सगळे एकत्र बसून हसण्याचा आवाज येत असतो, जे घर नेहमी खुश असतं, त्या घरात आज तिला पाऊल टाकतानाच भयानक स्मशानात शांत दिसते. आईसाहेब बेडवर गुपचूप पडून होत्या. बाबा बाहेर लॉनमध्ये एकटेच गप्प गप्प होते. रिया समोर येत असताना हसली त्यांच्याकडे बघून, पण ते त्यांच्याच विचारात होते. जणू ते शरीराने फक्त तिथे होते, मनाने नाही. ती स्वातीजवळ गेली. स्वातींच्या चेहऱ्यावर रंगच उडालेला होता. अंकिता वहिनीही गुपचूप बसून होती. दादा पुढे जायची सोय कुठे होते का यासाठी वणवण फिरत होता. अकाउंटवर पैसे नसतात, कसं होणार यांचा मोठा प्रश्न असतो. कधीच कुठल्या गोष्टींची कमी नव्हती, मग असं अचानक सगळं हातातून कोणीतरी हिसकावून घेतलं, कोणी घेतलं, तेव्हा त्या मनाची ती तगमग चालू असते. ती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. रिया सगळ्यांना अशा अवस्थेत बघू शकत नव्हती. अक्षू त्यांच्या रूममधून बाहेर बहरून रूममध्ये फेऱ्या मारत होता. कशातच मन त्यांचं लागत नव्हतं. पुढं काय यांचा विचार डोक्यात होता. असंच चालू राहील तर आईसाहेबांचं आणि बाबांचं काय होईल हा विचार त्याला अस्वस्थ बसू देईना. रिया वेड्यासारखी सगळ्यांकडे बघत होती. सगळ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत होती, पण ते व्यर्थ होतं हे तिला माहीत होतं.
रियाला पार्टीच्या वेळेस घरातलं वातावरण आठवलं. किती खुश होते सगळेजण. असं वाटत होतं तेव्हा तिला की लोक जे स्वर्ग स्वर्गच बोलतात तो हाच. आणि आज त्या स्वर्गाची काय अवस्था झाली. ती तिथून घरी जायला निघते मनात काहीतरी ठरवून. पण त्याआधी आपल्या लाडक्या अक्षूला निरोप घेण्यासाठी त्यांच्याजवळ जाते. तो असा उदास खिडकीत उभा असतो. ती येऊन अक्षूला मिठी मारते. अक्षू, काय माहीत इथून पुढं तुला कशी मिठी मारायला जमेल की नाही मला, पण हे घरातलं वातावरण बघवत नाही मला. आईबाबांना अशा अवस्थेत काही झालं तर मी आयुष्यभर स्वतःला माफ नाही करू शकणार अक्षू. त्यापेक्षा मी स्वतःलाच तुझ्यापासून वेगळं करते. बस झाला हा आता पाठ शिवणीचा खेळ आता. ती घरातली स्मशान शांतता नाही बघवत मला. मला माहीत आहे अक्षू, मी तुला सोडून जाते. पुढं माझं काय होईल, कसं होईल यांचा विचार नाही केला मी. काहीही होऊ दे, आजच्या घडीला सगळे घरातले नीट असणं खूप महत्त्वाचं आहे. मी निर्णय घेतला अक्षू, तू मला समजून घे प्लीज अक्षू, मला चुकीचं नको समजू. मी तुला नाही सांगू शकत, कसं सांगू तरी तुला. ती एकटक अक्षूंच्या डोळ्यात बघत असते. तुला कायमचं गवण गमावण्याचं दुःख काय असतं याच विचाराने जीव अधीर होतोय. मी पुढं तुझ्याशिवाय जगू तरी शकेल का हेही मला माहीत नाही. आज तुझ्या मिठीतून बाजूला व्हावं असं वाटतच नाही. जड मनाने ती मिठीतून बाजूला होत स्वतःचे डोळे पुसत पुसत ती निघते जाताना तिला अक्षूला नजरेत सामावून झपाझपा पाऊल टाकत असते. गेटच्या बाहेरच तिला विक्रम काका भेटतो. लक्षात आहे ना उद्या घरांचा लिलाव आहे ते? नाही म्हटलं तुम्हाला आठवण करून द्यावी, काका तिला बोलतो. ती त्यांच्याकडे न बघता तशीच उभा राहते. डोळे अश्रूने भरलेले असतात. उद्या कोणीही मरू शकतो, काका बोलतात. किती निर्दयी आहे हा माणूस. रिया तुच्छतेच्या नजरेने फक्त त्याच्याकडे बघत असते. तिची नजर ओळखून घेत काका बोलतात, हो माहीत आहे मला, मी खूप निर्दयी आहे ते. ते हसत हसत बोलतात, तुम्हाला खरंच खरंच लग्नही नाही करायचं माझ्या मुलांबरोबर, फक्त त्यांच्याबरोबर राहायचं, नाटक करायचं खोटं खोटं. पण त्या अक्षूंचं खरखर ते विचित्र हसणं बोलतात. पण का काका तुम्ही अक्षूवर एवढं चिडत आहात? त्याची काय अवस्था होईल मी नसल्यावर तुम्हाला काय माहीत आहे? रिया बोलते. काकांना काहीही बोला पण काकांवर काही परिणाम होत नाही. हो हो सुनबाई, त्यांची अवस्था काय होईल हे माहीत आहे, म्हणूनच तर करतो हे सगळं. खरं सांगू, आजपर्यंत त्याला त्रास देण्यासाठी खूप मार्ग अवलंबले, व्यर्थच गेले. तुला त्याच्या सोबत बघितलं, तुझ्यासाठी तुझ्या प्रेमात वेडा होताना, तो तसा न तसा गच्चीवर फोनवर तुझ्याशी बोलताना बघितलं, तेव्हाच ठरवलं त्याचा हा आनंद गेलाच पाहिजे, मगच तो हतबल होईल. त्याला रोज तुटताना बघून मी जी मज्जा येईल ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची असेल.
ते रागात बोलत होते. आणि अक्षूचं लग्न जवळ आल्यावर हे सगळं करायचं ठरवलं. रिया एकही शब्द न बोलता निघून जाते. तिच्या बिल्डिंगच्या खालच्या गार्डनमध्ये बसून राहते. थोडा थोडा पाऊस येत असतो. त्या रिमझिम पावसाचे थेंब, ज्या पाऊसने अक्षूने तिला बाईकवर कॉलेजमधून आणलं होतं, ज्या पावसामुळं अक्षू तिच्यापासून लांब राहू शकत नाही, तोच पाऊस आज तिला बोचत होता. त्या पावसाच्या पाण्याबरोबर डोळ्यातले पाणीही त्यात सामावून जात होते. ती त्या पावसाचा फायदा घेत रडत होती. एकटीच गार्डनमध्ये बसून अक्षूपासून दूर जायच्या विचाराने कासावीस होत होती. तेवढ्यातच प्रिया येते. रिया चल वरती, येथे कशी काय बसली आहेस? प्रिया बोलत होती. पण रियाला मात्र ते दिसत नव्हतं. मग शेवटी प्रियाने तिच्या खांद्याला जोरात हलवत बोलते, रिया, रिया लक्ष कुठं आहे तुझं? तेव्हा कुठे ती भानावर आली. प्रियाने छत्रीखाली तिला घेऊन आतमध्ये गेली. रिया किती विचार करशील, शांत हो, होईल सगळं नीट, तू नको काळजी करू. प्रिया रियाचं समजूत काढत होती. कसं सांगू प्रिया तुला, आता नाही नीट होणार काही, ती मनातच बोलत होती. कोणालाही न सांगता सगळं दुःख मनात एकटीच झेलत होती. तिच्या अक्षूला आठवत होती. अक्षू खूप थकेल आता, तुझ्या प्रेमात वेडी झाली मी, तुझ्यासाठी पडून पडून पूर्ण गळून गेली. पण तू अजून चार पावले पुढेच जातोय. मला काही सापडलंच नाही. आता असं वाटत होतं की आलेलं जवळ तुझ्या अजून पंधरा दिवसांनी आपलं लग्नही होणार होतं. पण परत दूर होतोय मी का असं मी माझ्या नशिबात तुझं प्रेमच नाही. आता तर असं वाटतं की संपलं सगळं. प्रिया तिला घरी घेऊन जाते. रिया मात्र एकही शब्द बोलत नसते. ती कपडे चेंज करून बेडवर पडून राहते. प्रियाला तिची ही अवस्था बघवत नाही. ती थोडा वेळ तिच्याजवळ बसून राहते. रियाची आई प्रियाला आणि रियाला चहा देते. ती तो कोणाशीही न बोलता घेते. प्रिया ही तिच्या मैत्रिणीला असं तुटताना नाही बघू शकत. प्रिया ही डोळ्यातलं पाणी पुसत निघून जाते. बेडरूममध्ये स्वतःला कोंडून ती दिवसभर पडून राहते. रात्री झोपेत तिला अक्षूंचे बाबा मरण पावल्याचं स्वप्न पडतं. अगदी धाय मोकातून रडणारा अक्षू समोर दिसतो. ती ओरडतच झोपेतून जागी होते. पूर्ण घामाने ओली चिंब झालेली असते. तिला ओरडण्याने आईबाबाही तिच्याजवळ येऊन बसतात. ती आईंचा हात पकडून तशीच पडून राहते. आई तिला केसातून हात फिरवत तिला शांत करत राहते. आईबाबांना मात्र रियाची काळजी लागून राहते. दुसऱ्या दिवशी उजाडतो. तिच्यासाठी आणि तिच्या कुटुंबासाठी तो दिवस म्हणजे सगळ्यात मोठा काळा दिवस असतो. अक्षूंच्या घरासमोर लिलाव चालू होतो. टीव्हीवर न्यूजवर सगळे खळबळ उडालेली असते. गणेशांच्या घरांचा लिलाव. रियांचे बाबा न्यूज बघत होते. रियाही त्या आवाजाने थरथरल्या पावलांनी पुढं येत. अक्षूंच्या घरांचं एकेकांचा चेहरा समोर दिसतो. रात्रीचं स्वप्न आठवतं. तिला जास्तच भीती वाटते. तिला बघून बाबाही न्यूज बंद करत तिला सावरतात. ती बेडरूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून बसते आणि काकांना फोन लावते. आत्ताच्या आत्ता लिलाव थांबवा. तुम्ही जे बोलाल ते मी करायला तयार आहे. हे सगळं थांबवा प्लीज. ते मोठमोठ्याने हसत हसत, पहिली माझी डील आणि लगेच सगळे पेपर अक्षूच्या हातात. लवकर ये, मी जो ॲड्रेस सांगते तिथे तू येथे आलीच पाहिजे. मी पेपर तिकडे पोचल, ती दिलेले शब्द मोडत नाही. असं बोलत ते फोन कट करतात. ती घरातून बाहेर पडते. आपण काय करतो याचं भान पूर्णपणे हरपलेली असते. ती थेट काकांनी ज्या ठिकाणी यायला सांगितलं होतं त्या ठिकाणी जाते. अक्षूने दिलेले ते ब्रेसलेट हातात घातलेलं असतं. त्यांची पप्पी घेत तेही तिच्या अश्रूने पूर्ण न्हावून निघतं. त्याने घातलेली अंगठी बघते. अक्षू मी तुझी रे, मला समजून घे असं मनात बोलत असते. तेथे पोचल्यावर तिला काकांच्या घरातली मयुरी, प्रणीत आणि त्यांची गर्लफ्रेंड जुही आणि काका दिसतात. ती तेथे पोचते न पोचते तोच अक्षूचा फोन येतो. रिया, सगळं नीट झालंय. आपला बंगला, कंपनी, फार्म हाऊस परत मिळालं रिया. तुला माहीत आहे रिया, तुला आईसाहेबांबरोबर बोलायचं आहे. आत्ताच्या आत्ता इथे ये तू. आल्यावर सगळं सांगतो तुला. अक्षू एवढा खुश होता की रियाला तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. ती फक्त हो बोलली आणि फोन कट केला. तिला ओरडून ओरडून रडावंसं वाटत होतं. ती अक्षूला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण तेही डोळ्यातून आपोआप ओघळत होते. विक्रम काका पुढे येत बोलला, तुला जे पाहिजे होतं ते भेटलं ना? मी माझा शब्द पाळला, तुम्ही तुमचा शब्द पाळायचा. तोपर्यंत तो प्रणीत तिच्या अंगावर साडी फेकत बोलतो, एवढं रडायची गरज नाही तुला. तुला लग्न नाही करायचं माझ्याशी. फक्त ही साडी घाल आणि चल माझ्याबरोबर आमच्या बंगल्यावर. तुला फक्त नाटक करायचं माझी बायको असल्याचं, बस. रिया त्यांच्याकडून लेखी पुरावा घेते. शिवा कुठलीही जबरदस्ती किंवा बायकोचे अधिकार तू दाखवायचे नाही हे कबुली करून घेते. तो बोलतो, मी माझ्या जुहीबरोबर लिव्हिंग रिलेशनमध्ये राहतो आहे ऑलरेडी. मला तुझ्यात काही इंटरेस्ट नाही. रिया गुपचूप साडी घालून तयार होते. प्रणीत ही शेरवानी घालून तयार होतो. मग ते एका सजवलेल्या बगीमध्ये बसून वाजत गाजत निघतात. त्यांच्या बाजूला एका साईडला रिया बसलेली असते. त्या प्रणीतला आपल्या बाजूला असं बसवलेलं बघून तिला रडणं कंट्रोल होत नाही. अक्षूचा चेहरा समोर दिसतो. मला माहीत आहे मीच चुकले. मला माफ करशील ना? निरोप तुझा घेताना कसं सांगू तुला किती यातना होतात माझ्या मनाला. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.